अमेरिकेमध्ये तिथे बत्तीस वर्षाचा एक तरुण मार्क्सवादी पंतप्रधान झाला. सर्वसामान्य कुटुंबातला एक मुलगा आज देशाचा पंतप्रधान झाला. हा चिली चिली म्हणजे ही आपल्याला आशेची किरण आहे. आपण दहा असू, गेलेले गद्दार बाजूला साधा, तरी आपण ताट मानेनं आपला विचार आणि आपली बांधिलकी कायम ठेवली तर वेगळी भूमिका आपण करू. आणि म्हणून बीडमध्ये आपलं चांगलं युनिट आहे, त्याच्यावर विस्तृतपणे चर्चा झाली. काल चांगले सगळे लोक आहेत. मी सकाळी बरोबर पावणे नऊला इथे आलो, तुम्ही नव्हते. नवले वकील म्हणते मी इथे आलो होतो. अरे मी इथे स्टेजवर होतो पावणे नऊला, तुम्ही आला नाही. बीडची मिटिंग घेऊ. राहुल देशमुखांनी सांगितलं, राहुल कुठे? राहुल देशमुखांनी सकाळी पण सांगितलं, ते आलेले आहेत. तुमचं सगळ्यांचं समर्थन, सगळ्यांना न्याय मिळेल. सांगोलेवाल्यांना सांगतो, तुम्हाला सगळ्यांना न्याय मिळेल, घाबरू नका. नुसतं फुगणं जे आहे इथेच आहे, त्यांच्या दारात नाहीये. मालक तुम्हाला पण सांगतो, हे जे आहे ते इथे इथेच वैभव आहे. हे कुठे दुसरीकडे इकडे तिकडे डोलणार वैभव नाही आहे, लक्षात ठेवा. हा मान आहे, हा जो मान आहे तो आपल्याकडेच आहे. मला पण मान आहे. आज हजारो गोरगरीब कार्यकर्ते आपल्याला आदराने बोलतात, आदराने सांगतात, हक्काने सांगतात. मला अभिमान वाटतो. तो मान ठेवला पाहिजे. तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, आम्ही सगळे देतो. सरचिटणीस पद पण देतो, चला काय प्रॉब्लेम नाही. परंतु पक्षाशी गद्दारी करू नका.